आज आमचे सगळे गोयचे लोक माता भगिनी उपवास पाळतात आणि ही वटपौर्णिमा वर्ष साजरी करतात हा ह्यो सगळ्यो महिला मातृशक्ती हंगा एकत्रित झाल्या त्यांच्या सगळ्यांक वंदन त्यांच्यानी अशीच संस्कृती आमचं धर्म पाळचं आणि आपल्या फुडल्या पिळेक त्यांच्यानी अशीच ही संस्कृती आमची दिवची आमची संस्कृती निसर्गाक सांभाळपाची आमची संस्कृती निसर्गान मनीस सारख व्यवस्थितपणे आपल्याक स्वताक भीतर मापून निसर्ग सांभाळो जाल्यार आम्ही आमकां स्वताक सांभाळली व संदेश ही वटपौर्णिमा दिता या वटपौर्णिमेच्या निमतान सगळ्यांनी झाडा जाय झाडा असली जाय जी झाडां श्वासोश्वासाक मदत करतली प्राणायाम मदत करतली त्याच्यानंतर आमचो प्राणवायू जो असा तो सगळ्यांक मेळटलो आणि आमची सगळी जी निसर्ग संपदा जी आसा, ती व्यवस्थितपणे जशी आमकां निसर्ग देवान दिला तशी आम्ही सगळ्यांनी जो प्रयत्न जो तो जावचो आणि त्या खातीर ही वटपौर्णिमा सगळे जाण पळयतात सत्यवान आसूं सावित्री आसूं हे एक घट्ट आम्ही सगळ्यांनी जाय संसाराचं बी या वटवृक्षान लपलेले असा संसाराक आवश्यक असलेली संतानोत्पत्ती हे प्रतीक म्हणून या वटा म्हणजे वडा पळले वयता आणि आम्ही सगळ्यांनी जर पळले की हो जर येदो वडा वटवृक्ष जो आसा त्या जर बऱ्यापैकी जर जाय जाल्यार आमकां सगळ्यांक सावित्री जावपाची गरज असा आम्ही सगळ्यांक सत्यवान जावपाची गरज असा त्यामुळे जर आम्ही तशी निष्ठा दवरली आपल्या घावाचेर आपल्या बायलेचे ज्या कोणाची यमाची सुद्धा ताकद ना आमकां सेपरेट आनी आणि संदेश जो आमकां ह्या आटपौर्णिमेसून मेळटा आम्ही नाती अशी घट्ट दवरया की कोणूच पयस करू शकना देव सुद्धा अशा नात्यांना आशीर्वाद दिता तसे आम्ही नाते घट्ट करपाचे आणि आपला संसार जो असा बरो आनी त्या खातीर वो पावस जो कि आसा किंवा ही झाडां जी आम्ही सगळी मनशा जी सगळ्यांक या निसर्गान बांदून दवरल्या घट्ट तश्शी आम्ही सगळे जाण रावया आणि गोंयांत सुद्धा भरपूर लोक जे ह्या या खातीरूच येता तो निसर्ग जर समजा आम्ही सगळ्यांनी सांभाळून दवरलो जाल्यार आमकां ही गोंयची गोयची भूमाता जी ती आशीर्वाद देतली आम्ही सगळ्यांनी जितकी म्हणून महिला आज या ठिकाणी आसा त्या सगळ्यांनी बऱ्यापैकी हांगा वडाची पूजा केल्या वडाक सामको बांधून घेतला <laughs> आता हलपच ना आणि हे जे बंधन जे बंधन प्रेमाचे बंधन हे सूत्र जे असा हे सूत्र अशाच प्रेमाच्या सूत्रात सगळं बायलो आपापले घर बांधून दवरतात हेच प्रेमाच्या सूत्रात सगळी बैलां जी आपली कुटुंब संस्था सा सांभाळून दौलेली आसा ही कुटुंब संस्था तुमकां आणि खंय मेळना ही भारताची देण असा जगात ही अशी कुटुंब व्यवस्था या मातृशक्तीमुळे आमका मिळाली असा त्यांच्याकडे असलेले समर्पण त्यांच्याकडे असलेली जिद्द त्यांच्याकडे असलेले जे उदारता त्यांच्याकडे असलेला त्याग गोष्टी संसार सुखी दवरता आणि आम्ही सगळ्यांनी या मातृशक्तीक वंदन करपाक जाय की त्यांच्यामुळे भारतीय संस्कृती जी आसा, ती टिकवून उरल्या अशीच त्यांच्यानी ती फुढे टिकोवची आणि या देशाक शिवाजी त्यानंतर महाराणा प्रताप त्यानंतर मोठे मोठे जे संत सत्पुरुष ह्या महिलांनी ह्या देशाक दिले असा असेच त्यांच्याने कार्य करचे आणि आमची संस्कृती आणि आपला देश उदरगती हाडचो सगळ्या मातृशक्तीक वंदन ह्या सगळ्या निसर्गाक वंदन आणि ही संस्कृती आमका देणाऱ्या सगळ्या ऋषीमुनीक वंदन करता तुमका सगळ्यां गोड आशीर्वाद देव बरं करू